Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार. छत्रपती शाहू फुले आंबेडकर या थोर विचाराच्या मानवांना अभिवादन करून आज शाहिद सर आणि शाहिद मॅडम, शाहीन मॅडम आणि साक्षी मॅडम, तसेच आमचे भैया जे आमचे सहकारी आहेत ते, त्यांचं मी मनपूर्वक इथं आभार मानते की मला इथं बोलवलं त्यांनी. आणि खरंच मला एवढा आनंद व्हायला लागलाय तुम्हाला बघून की एवढी छोटी मुलं घेऊन, आणि मी प्रत्येकाच्या प्रतिक्रिया एकदम असं म्हणतो ना मनापासून ऐकल्या की किती अडचणी होत्या आपल्याला, पण त्या अडचणीवर मात करत तुम्ही इथं आलाय आणि शिकलात तुम्ही, आणि तुमचं ह्या अडचणी हिथं तुम्ही अडचणीवर मात केली आहे म्हणजे तुमचं निश्चितच तुमचं उज्ज्वल भविष्य आहे. आपण बघतोय की आज कंडक्टर पासून कलेक्टर पर्यंत आणि ग्रामपंचायतच्या सदस्यापासून ती पंतप्रधानापर्यंत वेगवेगळा ठसा ही आपल्या महिलांनी उमटवलेला आहे. मग आपण नुसतंच म्हणायचं का हो, महाराष्ट्रात अहिल्याबाई होत्या, जिजाऊसाहेब होत्या, अनेक अशा रणरागिणी होऊन गेलेत, मग त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे की नाही? भला आपल्याला कुठे लढायला जायचं नाहीये, पण लढाई ही आपली आपल्याशी पाहिजे की माझ्यात काहीतरी गुण आहेत, माझ्यात काहीतरी सुप्त गुण आहेत आणि माझ्यात कला आहे, त्या कलेला वाव मिळाला पाहिजे. आणि हा वाव ह्या दोन्ही सरांनी, पटेल सरांनी आणि पटेल मॅडमनी, साक्षी मॅडमनी दिला आहे. खरंच ह्यांचं कौतुक करायला पाहिजे की महिला आज आपण बघतोय आपल्याला काय बाहेर जायचं म्हणलं असेल, काय घ्यायचं म्हणलं तर आपण नवऱ्यासमोर हात पसरतो, आम्हाला द्या. मग मागितल्या मागितल्या कुठल्या नवऱ्यावर लगेच देतात, मागितल्या आणि त्याला खिशातला असा का धर तुला, असं म्हणलंय कोण? एक तरी प्रश्न विचारतो कशाला पाहिजे, हा तरी प्रश्न येतो की कशाला पाहिजे. मग ज्या वेळेस आपण कारण सांगतो की मला ह्याला पाहिजे, मग त्यांना ते आवडलं तर तुम्हाला देणार आणि नाही आवडलं तर ते काय म्हणणार, नाही मिळणार का नाही, शब्द हा नाही मिळणार. पण ज्या वेळेस आपल्याकडे पैसे असतील, आपल्या मुलासाठी काहीतरी घ्यायचं आहे, आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे, ज्यावेळेस आपल्याकडे पैसे असतील तर आपण ती वस्तू आणतो आणि नवरा बी खुश होतो बरं का, बरं झालं माझ्या खिशातलं वाचले पैसे, म्हणजे हे ना आणले. मग हे कधी होईल, आपण कधी उभा राहू? ज्यावेळेस आपण काहीतरी आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहू, आपण स्वावलंबन बनू, त्यावेळेस हे सिद्ध आहे. आणि तुम्ही महिलांना एक सांगते, ज्यावेळेस आपण आर्थिक स्ट्रॉंग असतो का नाही, आर्थिक स्ट्रॉंग असतो ना, त्यावेळेस सगळीच आपल्या जवळ झुकली जातात.
सगळेच आपल्याला सन्मान देतात. बघा तुम्ही, आपण आपल्याकडे जर सारखं जर आपण मागत असलो, मला ह्याला पैसे द्या, मला त्याला पैसे द्या, तर आपल्याकडे लक्ष दिलं जात नाही, आपल्याला गिनलं जात नाही. पण ज्यावेळेस आपणच आर्थिक स्ट्रॉंग राहू त्यावेळेस ते आपल्याला सुद्धा सन्मान देतात. मग ज्यावेळेस आपली घरातले देतात त्यावेळेस आपले नातेवाईक देतात, पाहुणेरावळे देतात, शेजापाजारी देतात की बाबा तिचं तिचं कमवतीये, तिचं तिचं स्वावलंबन झाले, तिच्या पायावरती उभी राहिले. आणि आपण प्रत्येक महिलेने हेच ठरवलं पाहिजे. आज तुम्ही एवढ्या घरातला सपोर्ट कुणाला होता कोणाला नाही होता, पण तरी सुद्धा तुमची इच्छाशक्ती किती प्रबळ होती. नाही मला करायचं आहे, मला हे आवडतंय आणि मला करायचं आहे. ज्यावेळेस तुमच्यात ही जिद्द निर्माण झाली त्यावेळेस तुम्ही हे करू शकला. आणि पुढे सुद्धा तुम्हाला सांगते, हा तुमची एक पायरी चढली आहे तुम्ही, तुम्हाला आता हिथून दुसऱ्या पायरी आणि त्याच्या संकटाला फेस करावं लागणार आहे. कारण तुम्हाला ओपनिंग असेल, तुमच्या पार्लरचा असेल, तुमच्या दुकानाचा असेल, त्यावेळेस बी तुम्हाला अडचणी येणार आहे. त्या तिथं डगमगून जायचं नाही, तिथं सुद्धा ठाम उभं राहायचं नाही, माझा झालाय क्लास, मला येतंय. आणि आत्मविश्वास हा खूप मोठा असतो. तुमचं पार्लर झालंय, तुमचं शिवण क्लास झाले, त्याच्यात सुद्धा कस्टमरला बोलताना तुमचा आत्मविश्वास पहिला महत्वाचा असतो. तुम्ही कसं कस्टमरला बोलता, कारण आता जे तुम्ही शिकलाय ना हे खूप चालू ह्याच आहे. म्हणजे आताच्या समाजात बघा तुम्ही, पार्लर हे कुठं नाही हो, साधं काय घरात कार्यक्रम, एखादं देवाचा जरी कार्यक्रम ठेवला, सत्यनारायणची पूजा जर ठेवली तर आपण नटतोय, पार्लरवालीकडे जातोय, चला माझी हेअरस्टाईल तर करा, माझा मेकअप तरी करा. नवरा पुरीला बघायला यायचं म्हणलं तर आई सहित मेकअप आहे आता. हा, तुम्हाला सांग, नुसतं नवरीचं नाहीये मेकअप, त्यांच्या घरातलं आहे सगळ्यांचं, आणि कुठं नाही. त्यामुळं पार्लरचा बिझनेस खूप चांगला आहे आणि तुम्ही चांगलं शिकलाय आणि एवढं तुमच्यातलं कर्तृत्व आहे की तुम्ही शिकत सुकत काही जणींनी पैसे कमवलेत. म्हणजे तुम्हाला ते म्हणजे ह्या सरांचं आणि मॅडमचं कौतुक करावं लागेल की तुम्ही एवढं चांगलं शिकलाय. एखाद्याच्या खिशातनं पैसे काढायचं तेवढं चेष्टा नाहीये, तुम्ही काय तर दिलेलं आहे त्यांना म्हणून ते 1000 रुपये मिळाले तुम्हाला. हा, नाही तर तुम्हीच काय केलं नसतं तर नाही तुम्हाला कशाला पैसे देऊ, काय एवढंच असं झालं. आणि महिला, आपण महिलामध्ये एक चिकित्सा गुण असतो आणि आपली मार्केटिंग ही महिलाच करत असते, लक्षात ठेवा. एका महिलेला चांगली असो किंवा वाईट असो, एका महिलेला कळायला की ती 10 महिलेला जाऊन सांगते की बाबा हिच्याकडे जावा, खूप छान पार्लर शिवतात, हिच्याकडे जावा, खूप चांगलं ब्लाऊज शिवतात. म्हणून आपण ना पहिल्यांदा परफेक्ट द्यायचं. पहिल्यांदा थोडेसे तुम्ही फी कमी ठेवा, पण तुमच्याकडे जोपर्यंत कस्टमर येत नाही तोपर्यंत कमी ठेवा. एकदा का त्यांना कळालं बाबा नाही हे चांगलं, ते तुमच्या ऑटोमॅटिकली मार्केटिंग करतात. हे नाही नाही ह्यांच्याकडे जावा, फी पण कमी आहे आणि त्या ब्लाऊज पण चांगले शिवतात. आणि आपल्या महिलांचं काय असतं, परफेक्ट ब्लाऊज एवढंच आपल्याकडं, काय नाही ती हलका आहे भारी आहे, त्याच्यावर वर्क कसलं काय ना, कसंही काही जोडा, फक्त तो परफेक्ट बसला पाहिजे, ही तुम्हाला महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळं आणि तुमच्या तुमच्यात सुद्धा जर एखाद्या पार्लरवालीकडे कोण जर आली तर सपोज तुला ब्लाऊज शिवायचा आहे का, तर तुम्ही लगेच तिचं नाव सांगायचं, अहो ह्या खूप छान शिवतेत, आमच्या बरोबरच क्लास झाला, आम्ही स्वतः बघितलं, तिच्याकडे जाऊ. एखाद्या ब्लाऊजवालीकडे आली ना, तुम्हाला पार्लरचं पाहिजे का, ह्यांच्याकडे नावच सांगायचे. म्हणजे तुमच्या तुमच्यातच, तुमच्याकडे 10 जण आली तर पार्लरवालीकडे 10 जण आली तर ब्लाऊजवालीकडे 10 आले ना त्या. आणि ह्या लागाच्या वस्तू आहेत त्या. होय बाबा, आता एकदा ब्लाऊज शिवलाय म्हणजे नाही, आता सध्या म्हणतो जसं दारूचं आणि पेट्रोलचे दुकान फुल चालतात, तसं आता म्हणावं लागेल की पार्लरचं आणि आपलं ब्लाऊज शिवण क्लासचं दुकानं चांगले चालतात. त्याच्यामुळे आपण आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे. आणि मी खरंच इथं आमच्या वडवळचे भाऊ आहेत त्यांचं मनापासून कौतुक करते. कारण का आपल्या महिलांना म्हणतो ना आपण, प्रत्येक पुरुषाच्या मागं, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं हा स्त्रीचा हात असतो असतो. बघा तुम्ही कुठलीही स्त्री असू द्या, ती काही जर टेन्शन असेल तर नवऱ्याला कधी सांगत नाही, नवऱ्याचंच ऐकून घेते. हा, आपली बडबड असते पण ती तात्पुरती असते. असं झालं तसं झालं, लेकरांनी हे केलं, तुम्ही काय उठता आणि जाता, मलाच मागं बघावं लागते, पण ती तात्पुरती असते तेवढंच. पण जर काही कुठला असेल तर ती नवऱ्याचं टेन्शन सुद्धा ही करते. तसंच आपण म्हणतो की जी महिला आहे, जी महिला यशस्वी होती त्याच्यात सुद्धा पुरुषाचा हात आहे. कारण जर आपल्या नवऱ्यानं, आपल्या घरातल्याने आपल्याला सपोर्ट केला नसता तर आपण बाहेर पडलो नसतो. त्याच्यामुळं कुठंतरी आपल्या घरातल्याही लोकांचा सपोर्ट आहे आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला शासकीय काय योजना, आता माझं इंट्रोडक्शन जरा त्यांनी अर्ध सांगितलं, मी पूर्ण करते आता. मी ज्योत्सना पाटील आहे, वाळूज देगाव मधून येते मी, राहायला सोलापूरमध्ये राहते आणि वाळूजलाही राहते मी. मी राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शासनाच्या कुठल्याही योजना, आता आम्ही लाडकी बहिणीचे मी राबवलं होतं की प्रत्येक लाडक्या बहिणीचं पैसे हे तुम्हाला अकाउंटला पडलं पाहिजे, ज्याचे कुणाचे नाही आहेत त्यांना आम्ही ते पैसे दिले. तसं तुम्हाला शासकीय कुठल्याही योजनेचे असं, आता काही ताईंनी म्हणले की आम्हाला मशीनची गरज आहे, मी पंचायत समितीला जर मशीन आल्या तरी तुम्हाला देते. कुठले जर बँक, कुठल्याही बँकेचं लोन असू द्या, तुम्हाला पार्लर चालू करायचं आहे त्याच्यासाठी लोन असेल, तुम्हाला फक्त काय लागणार आहे त्याच्यासाठी सगळे कागदपत्र आणि तुमचं शॉपीचं लायसन. शॉपीचं लायसन निघालं की तुम्हाला कुठलीही बँक तुम्हाला लोन द्यायला लागते. आमचे भैया जे आहेत तुम्हाला कुठली बँकेचं लोन द्यायचं असेल तर ते पण देतात. हा, आणि आपली हा हेच कागदपत्र, बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, हेच कागदपत्र आहे, ते काही नाही. तुम्हाला ब्लाऊजसाठी तुम्हाला मशीन घ्यायची असेल किंवा दुसरा आणखीन पिको फॉल असेल किंवा काय दुसरा आणि काय मशीन असतील तर त्याच्यासाठी हे तुम्हाला मिळतंय. आणि आता ही गरज आहे तुम्हाला, तुम्ही एवढा परफेक्ट हा दोन्ही कोर्स केलाय की भविष्यात ह्याला जास्त मागणी आहे. आता तर आहेच आहे, पण भविष्यात सुद्धा तुम्हाला ह्याची जास्त मागणी आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही शासकीय योजनेतून तुम्हाला कुठलंही काय गरज असेल तर नक्की माझा नंबर घ्या, मला सांगा, किंवा दादा मार्फत असेल, भैयाजी मार्फत असेल, तुम्ही त्यांनाही कॉन्टॅक्ट केलं तर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि तुम्हाला मदत केली जाईल. आणि मला खूप चांगले वाटले, एवढे छान नटून सजून आलात, वेळ काढून आलात सगळ्याजणी, मला बोलवलं त्याच्याबद्दल मी सरांचं, मॅडमचं, सगळ्यांचं आभार मानते. आणि पुढील तुम्हाला तुमच्या उद्योजकासाठी, यशस्वी उद्योजकासाठी माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.